नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल मराठी व्लॉगर कांचनवर. सर्वात आधी सांगा कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मी पण मजेत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत लोणी टाकळी जाण्यासाठी. ॲक्च्युली माही आणि मीच आहे. तर आम्ही माझ्या मामाच्या मुलीची आज हळद आहे, तर ॲक्च्युली वेळेवर जात आहोत यावेळेला. आधी साक्षीचं जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा तुम्ही बघितलं असेल. तर साक्षीची लहान बहीण म्हणजे काकांची मुलगी, तर तिचं आज तिची आज हळद आहे, तर त्यासाठी जात आहोत. आणि मेन म्हणजे माझ्या घराचे कामं सुरू होते आतापर्यंत, तर त्यामुळे कालचं जे फंक्शन होतं मेहंदीचं ते अटेंड नाही करू शकली. म्हटलं आज जाते, तर आज मुलांना सुट्टी पण होती, तर अद्विक नाही बोलला यायला, म्हणून मग माही आणि मीच निघालो. ही अद्विकला घेऊन घरी आहेत, यांना काही काम होतं म्हणून मग हे थांबून गेले घरीच. तर अद्विक आणि हे घरी थांबलेले आहेत, आम्हीच दोघी जण निघालेलो आहोत. आता आईला फोन केला तर हळद संपलेली सुद्धा आहे. यांची वाट बघत होती मी ड्युटीवरून येण्याची, तर हे अजूनपर्यंत ड्युटीवरूनच नव्हते आले ना. म्हणजे अद्विक नाही बोलला होता यायला, तर मग मी अद्विकला घरी एकटी नव्हते ठेवू शकत, म्हणून मग यांची आम्ही वाट बघत होतो. आता हे आलेत, म्हटलं निघायचं, तर तोपर्यंत त्यांचे फोटोज सुद्धा बघत आहे मी. आईला कॉल केला होता, आई रिसिव्ह नव्हती करत, रिसिव्ह नाही करत. म्हटलं आईला काय झालेलं नेमकं, तर मग पप्पांना कॉल केला, तर पप्पा बोलले की ते पाणी वगैरे खेळत आहे ना, हळद वगैरे खेळत आहे, त्याच्यामुळे आई रिसिव्ह नाही करत आहे म्हणून. तर मग म्हणाले की आता तर हळद संपतही आली असेल, तर तू ये निघून ये, तर म्हणून मग आता निघालेलो आहोत. लोणी टाकळे काय लांब नाही आहे, ज्यांना पण माहिती आहे लोणी टाकळे, आणि जे जे लोणी टाकळीवरून असतील ते सुद्धा कमेंट करू शकतात, किंवा मग ज्यांना माहिती आहे ते सुद्धा कमेंट करा. तर चला मग आता आपण पोहोचू. पोहोचल्यानंतर मग मी जे पण प्रोग्राम आहे, जो पण तिथे होणार आहे प्रोग्राम, तो दाखवते, म्हणजे जो राहिलेला असेल आपल्यासाठी तो, तर बाकीचं तर समजा झालेलंच आहे, फोटोज वगैरे बघितले तर त्यांचे. पण आता काही हरकत नाही, आता काय करू शकतो का आपण. एकतर घरातले एवढे सर्व कामं होते आणि बाकीचं म्हणजे की हे पण यायचे होते, म्हणून चला काही हरकत नाही. निघायला आता निघालेलाच आहोत, तर बस पाच दहा मिनिट दहा एक मिनिटात पोहोचू. आता सध्या आलेला आहे बडनेरा, बड बडनेरावरून जास्त लांब नाही आहे, दहा पंधरा मिनिट लागतील जास्तीत जास्त. तर चला मग बडनेराची टाकी दाखव. ओळखली कोणी कोणी सांगा म्हणा. हे किती वेळाने झाली होती? दुपारी झाली होती ना ती, सकाळी का बरं केली पण? मग आमच्यासारखे लेट येणार आहे काय बोलता?
आता सध्या पण झालं एक वाजता.
अरे हे नाही आले ना ड्युटीवर. अरे बाबा काय करा, स्वागतासाठी स्वागतासाठी चप्पल घेऊन उभा आहे तो. अरे आई कुठे गेली?
मंदिरात आहे का? हा
मंदाबाई शिकलेली नव्हती.
चला.
अरे नमस्कार ताई, कधी आल्या?
नमस्कार. आता सध्याच पदारून झालो आम्ही,
आता येऊन राहिल्या. अरे नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सध्याच पदारून.
अजून कुठं आहे?
वो नहीं आया घर पे, वो इच्छा नहीं थी उसके आने की.
मम्मा
पापा के साथ में वो घर पे.
काय ते दिसतं आयटम.
अरे इथं काय अगं बस आता सध्या आली ना मी थांबतो.
जाय जाय जेवण करणं. पाहुणे कुठे आहे?
अरे यार तू जेवली का नाही? आले नाही.
डैडा नहीं आए,
तुम्ही झाले काय?
आम्ही झालो.
जा मग जेवायला जाय. मंदिरात ते मावशा बिवशा सगळ्याच आहेत, मामी गेल्या.
बरं चला आता जेवायला जाऊ पहिल्यांदा.
जाय जेवण करून घे पहिले.
काय कोण आहे?
पीछे बुला रहा है.
अरे मी मला काय वाटलं साक्षीचं दुपारला झालं होतं, म्हटलं दुपारलाच असणार आहे आणि हे ड्युटीवरून नव्हते आले ना. अद्विक म्हणे मी येत नाही.
भाऊ विचार देतीच ताटन का माझे
हा अरे तो म्हणत होता मला येत नाही म्हणे मी. मग म्हटलं म्हटलं दुपारी यायचं.
घसे बसले म्हणजे घसे
सर्व सर्वांचे घसे कसे बसले रे? अच्छा कधीपासून आलेले तुम्ही?
फक्त पंधरा मिनिटं बंद झाले आणि चालू जाता मग
पंधराच मिनिट झाले का? किती लवकर आले मी.
हाँ
अरे मला काय वाटलं आता इथं दुपारला झालं, दुपारला
इथं पार्टी होणार, इथं पार्टी करा ना.
ॲक्च्युली आता मला हसायला येत आहे. सर्व प्रोग्राम संपल्यानंतर आले मी. ही हाय करत आहे ती आहे नवरी, माझ्या मामांची मुलगी. हिचं नाव जागृती आहे. जागृतीचं लग्न आहे. तर तिची हळद वगैरे सर्व संपली. आणि हो, मी शेअर करणार तुमच्यासोबत थोडेफार व्हिडिओज, म्हणजे तिचं लुक कसं होतं, डान्स वगैरे थोडेफार आहेत माझ्याकडे, म्हणजे लोकांकडून घेतलेले, सर्वांकडून थोडंफार मागावं लागलं मला व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, कारण माझ्याकडे काहीच नव्हतं. आणि बाकीचे कसे हळद खेळताना ना व्हिडिओज वगैरे काढत नाही कोणी, कारण कोणी कोणाच्या अंगावर पाणी फेकते, कोणी कोणाच्या अंगावर पाणी फेकते. थोडेफार आहेत जे स्टेटस वगैरेसाठी त्यांनी घेतलेले होते. म्हटलं चला तुमच्यासोबत ते शेअर करून देते, लुक शेअर करून देते सर्वांचं. इथे आम्हीच बस बसायचं राहिलो होतं. आणि हे सर्व माझ्या मावशीचे मामांचे मुलं आहेत, म्हणजे आमची पूर्ण गँगच आहे, खूप मोठी गँग आहे. म्हणजे माझ्या आईच्या ज्या चुलत बहिणी आहेत ना, लोणी टाकळीच्या ज्या आहेत त्या सर्व बहिणी, त्यांचे मुलं आणि आम्ही सर्वजण एकत्र भेटलो की इतकी धमाल करतो, मजा येते. पण तिथलं लग्न म्हटल्यानंतर मजा येते. पण यावेळेला मी एन्जॉयच करू शकले नाही, कारण घरी पण काम सुरू होतं यार. मी माझ्या कामाच्या याच्यामध्ये काहीच एन्जॉय नाही करू शकली. माझं धावपळ सुरू होती इकडे तिकडे तिकडे तिकडे, म्हणजे घरी गेली. आता तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग बघायला मिळणारच आहे. नंतर मला म्हणजे सासर माहेर ह्या चक्करमध्ये मी थोडी गुंतलेली होती, त्यामुळे मी बिलकुलच यावेळेला एन्जॉय करू शकले नाही जागृतीचं लग्न. इथे आमचं जेवण वगैरे झालं आणि ऊन खूप तापत होते, तर मस्त यांना स्पॉन्सर मिळाला मी, कारण हे रोज एक एक स्पॉन्सर शोधत होते, तर यांच्यापैकी खूप जण स्पॉन्सर बनले होते. तर आता आम्ही खायला जाणार आहोत आईस्क्रीम. तर सर्व पूर्ण आमची गँग निघाली आईस्क्रीम खायला जाण्यासाठी. तर बस हे रोजच हेच काम करत होते. याच्या आधी आम्ही जेव्हा मामांचं लग्न होतं ना त्यावेळेला पण असाच मस्त एन्जॉय केला. ज्यांनी ज्यांनी मामांच्या लग्नाचे ब्लॉग किंवा साक्षीच्या लग्नाचे ब्लॉग बघितले असतील ना त्यांना माहितीच असेल की आम्ही काय धमाल केली आहे इथे येऊन. रात्रीचं पूर्ण मामांच्या लग्नाच्या वेळेला तर पूर्ण रात्रभर आम्ही झोपलो नव्हतो, रात्रभर जागीच होतो आम्ही. रात्रभर आम्ही मस्त गाण्याच्या भेंड्या खेळलो होतो मामांच्या लग्नाच्या वेळेला. आणि त्यानंतर मस्त सकाळी उठून गुळाचा चहा प्यायला गेलो होतो. ब्लॉग सर्व शेअर केलेले आहेत तुमच्यासोबत आणि ब्लॉग बघून घ्या जर तुम्ही नसेल बघितले तर ब्लॉग. पण आता यावेळेला तर माझा एन्जॉय म्हणजे असं समजा की दहा पर्सेंट फक्त एन्जॉय झाला जागृतीच्या लग्नात. काहीच नाही, वेळेवर गेली वेळेवर आली, पण तरी थोडं म्हणजे तुम्हाला लग्न तर बघायला मिळणारच आहे. लग्न मी शूट केलेलं आहे छानपैकी, तुम्हाला लग्न पण बघायला मिळेल आणि ज्या त्यानंतर मग मी काय काय केलं सर्व सर्व बघायला मिळेल. आज होता आपल्या गजानन महाराजांचा प्रगट दिन. तर गजानन महाराजांचा प्रगट दिन असल्यामुळे तिथे लवकरच ही जी हळद आहे ती आटोपली होती, कारण प्रगट दिन असल्यामुळे सर्वीकडे भंडारे होते. इथे पण ह्या गजानन महाराजांच्या मंदिरात भंडारा होता, इथे प्रसाद वगैरे घेतला आम्ही आणि त्यानंतर निघालो मग आपलं ते आईस्क्रीम वगैरे खाण्यासाठी, कारण ऊन इतकी तापत होती ना, ऊन भयंकर होती आणि सर्वांना मग इच्छा झाली काहीतरी थंड खाण्याची, म्हणून मग आम्ही निघालो होतो. तर तुम्ही गँग तर बघितलीच, पूर्ण आमची गँग किती मोठी होती. तर याच्यापेक्षा जास्त गँग दुसऱ्या दिवशी यांनी घेऊन गेले होते म्हणते, म्हणजे लग्नाच्या दिवशी रात्रीला पप्पांना वगैरे घेऊन गेले, त्यावेळेला तर मी नव्हती तिथे, पण मग त्यांनी पप्पांना स्पॉन्सर बनवलं होतं.
नाही ना, अजून एक फ्लेवर होता.
हा घे, दाखव दाखव इकडे.
उका
हा घे, हा हा घे फ्लेवर.
हा मला चाल चालते चालते मला काही चालते.
अरे कोण राहिलं? हा हा मोजून घे, इथंच आहे. हा, घे. काही वांधा नाही. ए शिब्या घे ना, कोण राहिले?
शुभम कोण आहे बाहेर?
Chocolate chocolate chocolate.
हे घे, हे जा, Hi flavour.
Hi Kanchan, thank you तुला party
माझा favourite Ice cream.
How are you?
दिल्याबद्दल.
Hi Kanchan ताई, thank you for this
हे घे रे बाळा.
हाय ताई.
Ice cream Chocobar काय
ice cream.
हाय ताई, my favourite couple.
For this lovely ice cream.
बस बस झाले.
आटपले का? अनेक जागृतीसाठी हिच्या हातात देऊन दे, शिवानीच्या हातात.
झालं का ते?
हा कोण माझ्या बहिणीसाठी,
हा
झालं काय?
दीपालीसाठी.
अरे बापरे.
मग मला दीपालीचा पाहिजे मग आणखी आता.
मी काय म्हणते ते नवरीसाठी नंतर जाता जाता घे जा.
किती झाले? एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, अकरा.
हमारे खात मस्त है आईस्क्रीम.
अच्छा.
मासी को देनी चाहिए आईस्क्रीम.
अच्छा.
तुझे तो आवडते नाही.
सात रुपये.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
पुंजी पुंजी
फोन खाल्ले की असं एन्जॉय केला.
फोन मध्ये बिझी.
अरे बापरे,
नाही म्हणते बा तुम्हाला.
अरे बापरे भगवान, तिला समजलं की आपल्याला काहीतरी मोठ्या जागी टाकणार आहे म्हणून,
लपून राहिली. नाही म्हणते, तिला समजून राहिलं इन्सर्ट आहे. बाय गाई, झोपून राहता आपल्या घरी.
मोठ्या भाषा मोठ्या याच्यामध्ये टाकणार आहे म्हणून.
गॉगल लावला का छान वाला.
गॉगल लावली.
शिकलेली आहे ना आता मग.
मंदाबाई शिकलेली आहे ना काय?
म्हणलं बाई अडाणी आहे बिचारे.
मला नाही आहे.
तुम्ही डोमडा गोरा होते चष्मा
हं?
मंदा शिकली पप्पाचंही असं
चष्मा डोमडा गोरा होते तिचा.
शिकलेली आहे ना ती, शिकलेली नाही का?
होतं.
फोटो थोडी काढ व्हिडिओ येतो.
व्हिडिओ ती अशी पोहोच येते,
अरे कधी आली नाही?
अभी जस्ट पहुंची मैं.
लगेच लगेच
नमस्कार,
लगेच चेंज होऊन जाते अशी.
नाही नाही, आली तर म्हणा मी किती वर्षाची आहे त्याच्यावर.
तिघी तिघी बहिणीच्या इकडे कॅमेरा तो न्या. तिघी बहिणीच्या इकडे कॅमेरा न्या.
हा ना, तिघी बहिणी ह्या काय असे कर, अशी अशी पोच दे,
चला मग घरात.
अरे
थ्री बहीण इन वन फ्रेम.
हा यो यो
अशी पोच, यो वाली पोच द्या.
थ्री बहिणी वन फ्रेम.
आहा.
वा वा वा.
बस एक नंबर. असे पसरलेले आहेत गाईज. मग आता तसंच काढणार आहे, असंच काढणार आहे मी. तेच म्हटलं आता ही कोणत्या कोपऱ्यात जाणार. पहा तिच्या तिच्या तिच्यावरचं माझं प्रेम.
बाय बाय.
<laughs>
नवरी कोण काय कोण खाऊन राहिली काय?
मग त्याच्याचसाठी आहे, तिच्यासाठी आणलं ना स्पेशल.
असं आहे.
R J Ravi.
तिथे गेल्यानंतर आमच्या आठवण राहणार नाही.
नंतर वाव गोदर टाकू.
हा, गेल्यानंतर आठवण राहणार नाही. हे आलेले होते, हे आलेले होते.
टायटल आले आणि झोपले मला माहित पण नाही.
<laughs> काही पण काही पण.
आले का नव्हते? प्रश्नार्थक चिन्ह.
ए मस्त बनलं पण आता हे छान झालं, मोकळं मोकळं झालं. बाय.
गरम गरम आहे अहो, काचा खाली घेऊन घे पहिले.
खोलो खोलो.
सरळच नेऊ का? चला जमलं. Bye Bye.
Bye bye.
ती बघ
मनु मावशी, सुनंदा मावशी.
मनु मावशी. चला बाय
<laughs>
बाय घरी.
कधी उद्या येत नाही का?
हा येते ना उद्या. तर मंडळी आम्ही निघालेलो आहोत आता. ऍक्च्युली काय झालं की आम्ही जेव्हा पोहोचलो ना त्यावेळेला हळद झालेली होती, म्हणून मग काहीच मिळालं नाही आम्हाला बघायला. सर्वांनी चेंज सुद्धा केले होते, आंघोळी वगैरे सर्व झाल्या होत्या सर्वांच्या. आणि मग आम्ही असंच बाहेर गेलो, टाइम स्पेंड केला सर्वांसोबत आणि नंतर मग आता निघालेली आहे मी, कारण अद्विक आणि हे घरी आहेत, यांना थोडं काम आहे म्हणून लवकर निघायचं होतं मला, म्हणून आता निघालेली आहे. आणि हो, जे आधीचा प्रोग्राम होता तो तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. बाकीच्यांनी शूट केला होता तर मग तो मी शेअर करते तुमच्यासोबत, म्हणजे तुम्ही बघितलेलाच असेल. तर कसा वाटला प्रोग्राम सांगाल मला कॉमेंट सेक्शनमध्ये. चला आता घरी जाते आणि घरी गेल्यानंतर माहिती नाही आता बोलणं होणार किंवा नाही बोलणं होणार, तर म्हणून मग मी या ब्लॉगला इथेच थांबवते. भेटते तुम्हाला नवीन छानशा व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही अजूनपर्यंत नसेल केलं तर. आणि हो, याच्याशिवाय दोन आणखी चॅनल आहेत माझे, तिथे पण मला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. दोन्ही चॅनलचा लिंक, इन्स्टाचा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. चला मग बाय, टेक केअर आणि लव्ह you all, bye.